हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे की ज्या लोकांचं आयुष्य काही कारणानं स्थिर झालेलं आहे. स्थिर म्हणजे काय, थांबलेलं आहे थोडक्यात. त्या लोकांसाठी की ज्यांचे गेली कित्येक वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष त्यांच्या आयुष्यामध्ये काय प्रोग्रेसच नाही, प्रगती नाही, काही नाही, जसं आहे तिथंच आयुष्य थांबल्यासारखं झालेलं आहे. तर त्या लोकांसाठी आहे. तर त्या लोकांना मला एक गोष्ट इथं सांगायची आहे की आयुष्य हे प्रवाही पाहिजे. आपल्याला ज्यावेळी जन्म घेतला आहे त्यावेळी आयुष्य हे जगण्यासाठी आहे, एन्जॉय करण्यासाठी आहे, काही आनंद घ्यायचा आहे आयुष्याचा. पण ह्या लोकांच्या बाबतीत असं होतं की जे थांबल्यासारखं झालेलं आहे. मग त्यामुळं कसं होतं की त्यांना अननेसेसरी म्हणजे बऱ्याचदा कसं होतं की आपण बघतो की का काही लोकांची अशी वृत्ती असते की दुसऱ्याला पुढं न जाऊ देणं, त्याचा पाय ओढणे. तर अशा काही लोकांच्या सानिध्यामुळं पण असं घडू शकतं. तर शेवटी कसं आहे माहिती आहे की इतर लोकं काय असतात आपल्या आजूबाजूची, इकडली तिकडली, हा प्रश्न महत्त्वाचा नाही आहे. तर आपला जो सगळ्यात मोठा पाय ओढणारा जर कोण व्यक्ती असेल सगळ्यात, तर तो म्हणजे स्वतः आपण असतो. कसं मी एक उदाहरण देऊन सांगतो की समजा एखाद्या आपण बघतो की जंगलामध्ये नदी वगैरे असते आणि त्या नदीतनं पाणी प्यायला म्हैशी वगैरे जातात आणि अचानक एक मगर येते आणि त्या म्हैशीचा पाय धरते. पाय धरल्यानंतर ती म्हैस पाय सोडवण्यासाठी प्रयत्न करत असते. तर हे जे आता मानसिकता मी जी सांगितलेली आहे की ज्या लोकांना असं झालेलं असतं की काय करायचं नाही आणि बाकीच्यांनी म्हणजे त्यांना पाय धरल्यासारखा धरलेला आहे थोड थोडक्यात, जसं मगरीनं त्यांचा पाय धरला तसं मगर म्हणजे काय असते, तर मगर ही त्यांच्या आयुष्यातील भीती असते. आणि ते म्हणजे जर म्हैस असतील तर मगर म्हणजे त्यांच्या आयुष्यातील भीती असते आणि त्या भीतीनं त्यांचा पाय धरलेला असतो आणि त्या पायातनं त्यांची सुटवणूक होत नसते, कारण ती भीती त्यांच्या मनातून निघून गेलेली नसते. त्यांची इच्छा असते की बाबा जंगलात जावावं, गवत खावावं, हे करावं, हुंदडावं, फिरावं, मस्तपैकी हे करावं. पण जी भीती नावाची मगर असते ती त्यांना त्या नदीतून बाहेरच येऊ देत नाही, तिथंच त्यांनी अडकलेले असतात. तर ह्यासाठी काय केलं पाहिजे की त्या मगरीच्या तोंडातून आपला पाय खिचून घेतला पाहिजे. भले आपल्याला जंगलामध्ये काही हे हो, पण मला ह्या मगरीच्या तावडीतून एकदा बाहेर पडल्याशिवाय माझ्या आयुष्याला काही अर्थच नाही. कारण कितीही जरी तुम्ही वर्ष राहिला त्या मगरीच्या सानिध्यात तरी तुमच्या आयुष्यात काहीच होणार नाही. तुम्ही फक्त यातनाच भोगत राहणार अननेसेसरी त्या भीतीच्या छायेखाली. त्याऐवजी जर तुम्ही जंगलात गेला, मगरीच्या पायातून तोंडातून पाय काढला आणि तुम्ही जंगलात गेला, भले तुम्ही दोन वर्ष जगा, पण त्या आयुष्याला अर्थ आहे, त्या आयुष्याला खऱ्या अर्थानं महत्त्व आहे, कारण ते आयुष्य आहे. आणि ज्यावेळी तुम्ही मगरीच्या ताब्यात राहिलेला आहात ते आयुष्यच नाही ना. काय आयुष्य आहे? ती मगर जर त्या म्हैशीचा पाय धरून वर्षानुवर्षे राहिली, काय आहे त्या म्हैशीच्या आयुष्यात आनंद? काहीच नाही, फक्त दुःखच आहे. त्याऐवजी भले दोन वर्ष जगू दे, पण ज्यावेळी ती त्या जंगलात जाऊन मस्तपैकी आपलं गवत खाणे, इकडं तिकडं बागडणे हे ज्यावेळी करत असते त्यावेळी ते खरं आयुष्य असते. त्यामुळं हा जो प्रकार आहे की हा बऱ्याच लोकांच्या बाबतीत होत असतो की ते भीतीरूपी मगर त्यांना धरलेली असते. तर एक लक्षात ठेवा, ज्यावेळी तुम्हाला काही अचीव करायचं आहे, काहीतरी करायचं आयुष्यात आलं तर काहीतरी करायचंच असतं ना प्रत्येकाला, तर तुम्हाला ते भीतीरूपी मगरच्या तावडीतून पाय सोडला पाहिजे. भले जंगलात कोण पण भेटून दे, वाघ भेटून द्या, सिंह भेटून द्यात, कोण भेटून द्यात, त्यांना टक्कर देत तुम्ही आयुष्य जगू शकता, आनंद घेऊ शकता जग जगण्याचा, पण त्या मगरीच्या तोंडात पाय देऊन तुम्ही जगण्याचा आनंद घेऊ शकत नाही. त्यामुळे एक लक्षात ठेवा, आयुष्य हे एन्जॉय करण्यासाठी आहे, स्थिर ठेवण्यासाठी नाही, तर ते प्रवाही ठेवण्यासाठी आहे. त्यामुळं आयुष्यामध्ये कधीही असं स्थिर राहू नका, प्रगती करत राहा. काहीही करा, तुमच्या क्षेत्रात करा, इतर क्षेत्रात करा, काय तुमच्या आयुष्यात काय तुमची एम असतील, ध्येय असतील, काय असतील ते सगळं प्राप्त करण्यासाठी हालचाल करा. Thank you.